बोला ना, मी वरे बसेला म्हटलं, बोला बोला. शांताराम उभं राहिलो म्हटलं, हे इकडलं लय डीम आहे ना कार्यक्रम, हे 2 फेज डीम आहेत आमची. हो म्हणजे कसं एकाच फेजवर काय चालणार आहे का, मोटर मोटर उचलून नाही राहिला काहीच नाही. म्हटलं कुठं आहात तुम्ही, या ना जरा, या ना जरा, पाहा ते डीपीचं आमच्या. हो ना, तेच चालू आहे माया, मी तेच काम करू राहिलो ना आता. मग इथं वरे कुठं बसायला होता मग? हो, तेच चालू आहे डीपीचं पाहून राहिलो काय होते नाही जमत, पाहतो ना पाहतो ना, हो, होऊन जाईन आज, होईल बहुतेक. हा, ते कसं पराठीला पाणी द्यायला होतं, हो पाहिजे जरा आज, हा, हो पाहिजे जमत. हो ठेवा ठेवा हो ठेवा. कोणाचा फोन होय काय म्हणते शांताराम भाऊ? आता गेले असेल वावरात, ती काय पराठीला पाणी द्यायला लागते म्हणे, मोटर उचलून नाही राहिली म्हणे, लावला त्याने फोन. आता लोक नाही यायचं तिथं, आता 8 दिवसापासून नाही आता बंद आहे डीपी, तर म्हणून राहिलं तर ऐकायला तयार नाही. आता अडलं तर मग फोन करते. जाऊ दे म्हणा, होईन म्हणा. काही जमाय सांगू राहिलं साहेब तुम्हाला नवी डीपी द्या, नवी डीपी द्या, तुम्ही द्यायलाच तयार नाही बा, याच्यावरच घोटघाट करून राहिले. तुम्ही नवी द्या ना आता, काही करा ना, आल्या असेल ना. नाही तिकडूनच नाही आल्या ना, मग तिकडूनच नाही आल्या तर आम्ही कुठून द्या? हो, आले की देतोच ना, देतो ना, ऍडजस्ट करतो शेगीची डीपी. हो, आता साहेबाला भेटा लागते ते, कसं आमच्या नाही होत ना ते. तुमचं काय नाही इकडे आपलं कलकल कलकल करता, तिथं काही येत नाही लोक. आता बाकीच्या गावचे हो, 10 जण 20 जण 50 जण एखादा मला साहेबाला येऊन भेटते. हो साहेब असं आहे, एवढे जण आम्ही, हो जमलं सोय द्यायचं भेटून जाते. तुम्ही काय इकडे टपर टपर करता, काय फायदा त्याचा? हो ना, इथं आमचं कोणाच्या खेटर कोणाच्या पायात नाही ना, त्याच्यानं वांदे आहेत ना आमचे. आता हे मी हा भाजीपाल्यावाला, मला रोजच काम पडते लाईनचं, म्हणून मी तुम्हाला येतो फोन लावतो 10 खेप. हे बाकीचे सोयाबीन पराठी ठोक पिकावाले काय फोन लावते आता, आता त्याला पराठीचं काम आहे म्हणून लावला त्यानं. अबा हे जमलं जमवायचं काय आहे ते, हो पा पा हेच पा काय करताय माय, मी तिकडे गोबी वाहू राहिली मी. हेच पाय तुम्ही आता दे बरं लखलं ते पेंचीस गिंची दे बरं त्या थैलीत आणि फेकवर फेक. सरपंच साहेब काही जमलं नाही, हे डीपीचं कसं लय काम निघालं आता. हे कसं आपल्याला एक तर नवी बसवा लागत, नाही तर मग गिल्ल्या आता दुरुस्त करायला घेऊन जायला लागत. कसं 8 दिवस तर काही कठीण आहे आता.
अरे बापरे, 8 दिवस? अरे इतका दम निघते का लोकायला कास्तकाराला आमच्या? मग इकडे किती अडचणी आहेत बाकी भाजीपाल्यावाले हे ते. मग काय करा तुम्ही ऑफिसची एखादी ॲडजस्ट करा आणि द्या काहीतरी मेळ बसून.
ना मासारखा जाते साहेबाले, साहेब ते वसुलीत दाखवते ना, तुमच्या गावच्या वसुल्याच नाही ना म्हणते काही. हे काय वसुल्या नाही फसुल्या निरा डीपी मागता निरा मागता म्हणते, देत काहीच ना. म्हणून कसं या ना तुम्ही या सगळेजण, म्हणजे कसं एक मग भेटू आपण सगळेजण. आले आता शांताराम भाऊ, सांगा म्हणलं काय करता शांताराम भाऊ? हा हे काय म्हणते साहेब, 8 दिवस काय साहेब म्हणते या डीपीचं खरं नाही म्हणते आता. मग कसं करायचं आता, 8 दिवसात वाहू द्यायचे का पिकं म्हणलं? हा सांगा, चालता का उद्या, चालता का? हा चालू राहिले का साहेबाला भेटायले? हो तर तर लाईन दुरीत काम लागते, नाही तर आपल्याला महिनाभर डीपी भेटत नाही. आम्ही नसतं आलं असतं पुरलं असतं इथं, त्याला गायत टाकून येईना. मग काय नाही नाही उद्याचं कसं, उद्या काही माझ्या ॲडजस्ट होणार नाही. हो तुम्ही काय करा, तुम्ही सगळेजण चालले जा उद्या. हो मग भलाई मग पुढच्या वेळेस जर काम पडलं तर मी आहोच. असं आहे ना मग, अशी यकी नाही ना कास्तकाराची, यकी नाही म्हणून सगळं आपलं हे होऊन राहिलं, नाही तर डीपी काय येत नाही. मग मग हे बाकी संघटना पहा ना, ग्रामसेवक संघटना पहा, शिक्षक संघटना पहा, अंगणवाडीवाली पहा, अरे जे म्हणतात कोणती पाहणार राजा, रेटून ताणून घेते ना पूर्ण. तुमचं काय मग कास्तकाराचे काय म्हणलं? अरे म्हणलं 4 जण नाही जमा होत ना आपल्या, काय आता डीपी आणता काय तर काय करत बसा आता बोंबलत जा तिकडे.
मागं गेलो होतो ते आलो नव्हतं का म्हटलं काय काय आज आता उद्या काम निघालं म्हणून. मग असंच होते ना आपलं कास्तकार, असंच आहे ना काही बी. एक जाते तिकडे कोणाला सोयरी केली जावं लागते, कोणाला वावरात जावं लागते, कोणाला सोयाबीन आहे, कोणाचं उडीद आहे. अरे म्हणलं तुम्ही काढा ना दिवस काढा ना, तर तर होईल, नाही तर मग वाहू द्या पिकं सगळ्याचे. जाऊ दे चला उद्या चला सगळे जण साहेबाला भेटू. काय आहे तर पाहू मग डीपीचं. चला येऊ का म्हणलं साहेब, उद्या येऊ का भेटायला? मग भेटून का आमच्या डीपीचं होईल का काम? आणि तुम्ही उद्या या, माल येऊ राहिला डीपीचा, तर तुम्ही साहेबाला भेटा. हो मग माय नाव नका सांगू, मी सांगितलं म्हणून. हो तुम्ही या साहेबाला म्हणा आमच्या डीपीचं असं काम आहे, मी जरा समज वडजण लावतो. हा या तुम्ही बसून टाकू उद्या मेळ, या लवकर या उद्या. हा मग उद्या म्हणला कोणी आता चाटा नाही द्यायचे, जेवढे आपले या लाईनवरच्या या डीपीवरचे जेवढे कास्तकार आहे सगळ्याला संध्याकाळी सांगतो मी. सगळे सगळे जाऊ साहेबाला भेटू, डीपी बिलकुल घेऊन येऊ. माल येऊन राहिला म्हणते आता चानस आहे. तेच म्हणलं. हो चालेल चालेल ठीक आहे, काय हरकत नाही, उद्या बिलकुल. हो चालेल. का साहेब ते डीपी उतरले मग कुठं काय इकडे कसं काय म्हणलं, मला गेलंच काय का नाही आमच्या मग एक काम असते का आता, बिल वाटा लागते आता, इथं लगे बिल वाटा लागते. पाहिजे ना कोणकोणते अनलिगल आहे इकडे तर. हो येतो चेक करून जरा कोणकोणते काय काय झालं. शेवटी तेच केलं तुम्ही म्हणलं, तुम्ही गावात दिसल्याबरोबर इकडे सगळं रपाधपा झाला ना. आता काय राहिलं इकडे, मग सगळे जणांना उचलून गिचलून मोकाय केलं ते. मग काय तुम्ही येता आपलं दिवसा, तुम्हाला सांगा ना रातचं या म्हणून. हा येतो तर म्हणलं होतच नाही ऍडजस्टमेंट, पाहू ना आता, हो करू ना करू ना झालं, करू ना करू ना. आमच्या डीपीचं असं जाऊत पाडता तुम्ही. मग काय हे बाय बाय डिझेल इंजन लावलं मी आता आणि गोबीले पाणी देऊ राहिलो. काय करता तुमचं काय खरं आहे आता? मग काय पाहिजे ते साहेबाला म्हणता आमच्या डीपीचं उद्या द्यायला लावतं ते. हो ना म्हणतो ना मी करतोच उद्या, या ना तुम्ही सगळेजण या उद्या करून टाकू ते. करता तर करू, चला जाऊ झोपडीत नाही जरासं या म्हणलं मक्का गिक्का खा मस्त मक्का आता. हो, चला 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 पाणी पितो जरासं. हो, चला चला. लखलखे संघ असल्यावर आपल्या विषय काढता येते का नाही का? बरोबर लखलखे द्यायला पाठवून बिल वाटाले. अरे लखलखे तू काय करते, आपले बिल आहे का नाही देवर वाटून? हो, मी बसतो जरासा. हो बस आलोच मी अर्ध्या घंट्यात, मक्याचे कंस गिंस घेत जरासे. हो, आलोच मी गावात नाही. होय तू पुढे गावात वाटून दे बरं तेवढे बिल.
जाऊ ना मग आता संगत जाऊ ना मग आता, काय अर्ध्या घंट्यात काय फरक पडू राहिला?
जाऊ दे, तुला वाटणार आहे का नाही, एक आपल्याला वाटून देणार आहे का नाही? आता काय मग काय तू सुरू करून दे, आलोच ना मी, आलो ना 15-20 मिनिटं लागते आम्हाला.
बरं बरं हो ठीक आहे मग. हो, बरं दे तुम्ही वाटून ना. हो, या या मग तुम्ही अर्ध्या घंट्यात.
मला भेटायला आलो तुम्ही, जरा महत्वाचा विषय आहे, थांबा जरा. हो, बस आलो आलो 2 मिनिटात. ते गेलं का नाही पाहा लागणार बा, हे गेलंच नाही वाटतं इथंच वाटते. अबे गेलाच नाही का बे?
बस चालूच होतो, हे मोजून राहिलो किती आहे काय आहे ते. हो, बस चालू चालू.
काय काय मोजा लागते ते? हो जे आहे ते वाटून घे लवकर लवकर. हो, आता त्याला सांगतो जरा बिल भरा म्हणून लवकर लवकर. हा. होय पुढे आलोच मी, जाय होय. जाते का नाही का भल्लं का थांबले हे आराम आराम. जाना रे जाना लवकर जाना, काय थांबा थांबा चालला, लवकर जाना, झाले पाहिजे वाटणं.
हो हो चाललो चाललो.
गेलं वाटते नाही का? हो गेलं गेलं, चला.
तर विशेष आहेच नाही का? हो म्हणून तर कसं हो आपल्याला हकालून द्यायचे करून राहिलेलं आहे म्हणून साहेब नाही का? हो काय म्हणते मला तेच बोलले, आता ऐकतोच मी, आता ऐकल्याशिवाय जातच नाही.
काय सांगता म्हणलं काय नवीन विशेष काय आहे आता म्हणून तर होय ते कसं लखलख आहे मग फालतू ऐका फायका अजून येऊन जायचं. हो, एक तर कसं आपल्या दोघांतली गोष्ट आहे म्हणून कसं मत सांगायचं तुम्हाला. म्हटलं तुम्ही काढला नव्हता का ते विषय मागं आपला आकोळ्याचा? हो, ते <laughs> आकोळे ते माझ्या फेवरेट विषय आहे ते, आकोळे मुक्त गाव करणं हे माझ्या पहिलं उद्दिष्ट होतं. पण आता काय आपलं पुरं म्हणजे पाण्यात डोंगा बुडला ना, मग काय आपल्या आधी काही नाही. आता तुम्ही करसान तशी पूर्व दिशा. <laughs>
आराम जरा आराम म्हणा, कसे लोक कसे बातच ऐकतात ना. हो, आमच्या आतापर्यंत 4-5 खेपचे ते प्लॅन फेल झाले ना आमचे. मग धाड टाकायला येतो नाही, एकही आकडा दिसत नाही. हो, म्हणून म्हणलं कसं जरा गुपित आहे आता. हो, आज रातच्या नाही की नाही धाड पडणार आहे. हो 100%. हो साहेबांना कसं मी साहेबाच्या कानावर टाकलं, मी कसं साहेब हो, रातचे टाका लागते, तर साहेब म्हणे काही हरकत नाही, आज संध्याकाळी टाकून घेऊन या आपण. तेच म्हणत होता ना, मग द्या ना बा सरकी टाकून संध्याकाळी 8-9 वाजता जर आले ना तुम्ही, पुरे हाती लागते तुमच्या, मी सांगतो ना. तेच म्हणलं तुम्हाला कसं माहिती आहे कोण आहे काय आहे आकोड्यावाले. हो, म्हणजे कसं तुमच्या इकडून जर समजलं 4-5 जणांचे जरी नाव समजले, हो, एक खेप त्याची धाड टाकली की बिलकुल बाकीचे मग त्याचे नाव सांगतातच तेच, मग मग काही विषय नाही राहिला. 100% आहे ना तुमची धाड पडू राहील ना, नक्की आहे ना. मी सांगतो ना, पहिले शिवल्याच्या घरी टाका तुम्ही. हो शिवले आहे की नाही मा कमी नाही. हो मीटर बी आहे आणि वरून वायर बी आहे. हो दोन्ही दोन्ही चालते ते, दुप्पलमध्ये चालते ते. हो म्हणजे कसं हो, आपलं कसं 10-20 युनिट आपलं हे मीटरचं आणि बाकीचं मग आहेच आपलं, मग हो, असं आहे त्याचा कार्यक्रम. हो, तुम्ही या ना, तुम्ही रातच्यान पाहा ते. हो या. हो जरा वाटतेच ते मला त्याचं मीटर फिरत नाही, ते काय इचुकाटा करते काय नाही, कोणाला भेटते आणि कोण काय करते त्याचं त्याला माहीत. हो आता पाहतोच मी त्याचा, जरा त्याच्या तिथंच टाकतो समजा. हो समजा ते एक अजून कोण समजा ते आपलं गुडबैग मारत्या मारत्या मग देंड्या वानाचं मा कमी नाही, ते रातचं टाकून देते ते. हो, मुजूर आहे ते आपला त्याचा बासा गिसा सगळं ओके आहे त्याचं. रातचं आपलं चढते ते टिनावर आणि देते टाकून. बाबा रातच्या धडा पडते म्हणजे बा. मग ते आपल्याला सगळं सापडते नाही बापा बापा, चांगलंच कामाला का देतच बोल, काही गरज आहे एवढं सांगायचं काही, एकाचे याचे नाव सांगते त्याचे नाव सांगते.
एवढं तर काय सांगतो ना तुम्हाला, तुमच्या संग हिंटे नाही लकलक आहे. हा मिरो मारो करते का तुमच्या संग, तुमच्याकडून पैसे घेते, बिल वाटते, अटार नाही तुमचा. हो, ती टाकते मला माहीत आहे ना. मग काय, त्याचा बुडा ते संध्याकाळी मला माहीत आहे टाकते ते. बोलून राहिले राजे ते तुम्ही काय एक एक शिल्लक सांगू राहिले नाही हो, ते माझ्या संग हिंटे राजा, मग मला माहिती आहे पोट्ट चांगला आहे ते, ते काय टाकते हो. हे जाऊ द्या ना हो, लकलक्याची गोष्ट सोडा तुम्ही. अरे बापा बापा, तुम्हाला जर नाव सांगितलं ना तर खरं वाटणार नाही तुम्हाला. मग डोक्यावर हात ठेवायचे पोहे हो, मोठे मोठे हो, मोठे मोठे आकड लावते मग सरे बाशी गिशी टेन्शन आहेत ना पुरे, बिलकुल लावूनच आहे. हो बिलकुल संध्याकाळ झाला की तेच कार्यक्रम असते एक घंटा आमचे.
आता दिवस भाऊ सर तिथे खोल फिटिंग करू बस, माझ्या दिलं सांगून. हो बरं आहे.
असं बरोबर पाहू ना मग आता, पाहू ना आता संध्याकाळी समजा सगळे सापडणार हातात नाही का, रंगे हातात पकडून आपण नाही का? हो, तरी समजा 9 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही नाही का, चालेल ना? बिलकुल बिलकुल या ना तुम्ही 9ले 9:30 या. हो काहीच हरकत नाही. हो फक्त झोपाच्या आधी या, म्हणजे कसे रंगे हात सापडले पाहिजे तुम्हाला. 9ले येतो मग. हा हो चला मग येऊ का मग आता, ते लकलं गेलं पुढे येतो म्हणलं मी आता.
निघाला नाही का साहेब येतील आता.
या मग तुम्ही आता आणि ते पहा जरा संध्याकाळी टाईमवर ये जा लवकर, आणि ते उद्या आपल्या डीपीचं पाहून घे जा. हो जरा तेच म्हणलं. आता एवढं तुम्ही आमचं काम करू राहिले तर आम्ही तुमचं करणार नाही का? मग साहेबाला विशेष सांगेन की आपला खास माणूस आहे, मग काय डीपी देतो म्हणजे देतो तुम्हाला उद्या, या ना तुम्ही. हो हो चला पहिले आजचं पाहू पहिले. हो चला. तर कसं लिकेज नाही झालं पाहिजे नाही का देतो म्हणजे कसं आहे मग आता 2-3 वेळेस साहेबाला म्हणलं चला चला, हो तर ते म्हणते की तुम्ही राजा सांगता तिथं काही सापडत नाही. हो यावेळेस तर व्हायला पाहिजे फक्त. यावेळेस कसं दोघातलीच गोष्ट आहे, आता तिसरा नाहीच नाही इथं. लोडचं कामच नाही, एक तर तुम्ही एक तर मी, हा दोघं झालं कट्टर, आता कोण सांगणार आहे कोणाला. तेच म्हणलं साहेबाला म्हणा काहीच काळजी करू नका, निरा दंडच वसूल करा काम आहे म्हणा. चला म्हणा तुम्ही. यावेळेस आता टेन्शन नाही, साहेबाला सांगतो कडक धडक सांगतो तुम्ही यावेळेस जर नाही सापडत मला म्हणून म्हणतो नाही का. हो, बस बस चला, हो, येतो मग. हा. या तुम्ही या, हो या या बिंदास या.
आलं का रे बा बिल? काय बातच महिना भरतील का? किती आलं एवढेच म्हणा, 125 आलं नाही का? जरा जास्त आलं पहिल्यापेक्षा.
लोकांच्या तिकडे 600-600 800-800 रुपये येऊन राहिला आणि तुम्हाला तरी कमीच आहे ना. मग एवढ्या मोठे लाईट, पंखे, कूलर, बाबा मिक्सर काय सगळंच आहे तुमच्या घरी. काय नाही तुमच्या इथे फ्रीज पासून सगळं आहे ना बा. इस्त्र्या फिस्त्र्या घरीच करता ना तुम्ही.
बरं 125 देऊन दे, ऑनलाईन भरून टाकते ते आताच्या आता. मग काय आता? हो, आण जा 125 रुपये घेऊन ये.
लाईनमन साहेब येऊन राहिले म्हणलं, त्याच्यापाशी भरून घ्या ते बिल मग ऑनलाईन मध्ये. जायचं काम नाही इथे तिथं. तर बरं मी काय म्हणलं, पाय जरा लक्ष ठेवा जरा शिवलाल भाऊ. हो, आजचे दिवस जरा. हा
कोण काय झालं बा आता?
कसं जरा अंदरची वार्ता होती हो, जरा कसं झाड पडण्याची शक्यता आहे आज समजा 8, 8:30, 9 वाजता. हो, सगळे आपले जेवढे आकोडवाले आहेत तेवढे टच मारून द्या म्हणलं. हा हो, आज काही टाकू नका म्हणा आजचे दिवस जरासं.
तसं म्हणजे काय ऐकलं का आता? हो, जरा सांगत जाय बाबा काही असलं तर. हो हो, तसं सांगतो म्हणा तू दरवेळेस कसं हो, टेन्शन नाही राहत आपल्याला. हो, फक्त कसं आज नक्की आहे का मग, कन्फर्म आहे का?
सांगू नका, तुमचा आपला फेल गेला का आजपर्यंत फेल गेला का म्हणलं. मग मला आधी माहीत होते ना काय काय नाही तर मग काय सांग कायसाठी असं तुम्ही. तुम्ही काय करा, फक्त सगळे आपले जेवढे आहे का नाही सगळे टच मारा. कसं यावेळेस लय खतरनाक झाड पडणार आहे हो, असं मला वाटते बा. काऊन की आपल्या गावातले एक दोघं जरा हे आपल्या खिलाफमध्ये आहेत. तुमची जरासं पाहिजे जरा, तुमच्याविषयी जरा जास्तच जरा, म्हणून जरा सतर्क राहा. एक जण जरा जास्तच पात्रा ठोकून राहिला, म्हणजे ज्याचे त्याचे सगळ्याचे नाव सांगून राहिला, म्हणून जरा लक्ष द्या.
कोण आहे म्हणलं ते पात्र ठोकणारा कोणता होय ते? हा मग नाव तर सांग त्याचं.
ते जाऊ द्या, ते कसं विषय नाही. हो, फक्त कसं सतर्क राहा तुम्ही. हा? बाकी बाकी जाऊ द्या ना, आपलं कसं कामाशी मतलब.